कोण येणार आहे? रे? हा.
दिवाळी बचत बाजारामध्ये 4 दिवस ज्या सेवकांनी आपल्या दिवाळी बचत बाजारामध्ये स्वागत करून त्यांचा सत्कार करत आहे. सेवा केंद्र मुक्ती लाईट व्यवस्था सगळं पाहणी करत आहेत, त्यांचेही आपण धन्यवाद करूया. त्यांचाही या ठिकाणी सेवा केंद्र समन्वयक विशाल गायकवाड यांनी.
गेलो होतो एकदा तरी तिला.
आंटी ना रोज येतात आपल्याकडे, कांदा मसाला आवडला आंटी रोज येऊन घेऊन जात आहेत.
काय म्हणतो? हा. हो ना.
हो.
मिठाई रोज खपत नाही ना, हे आमचे वर्षानुवर्ष चालतात.
हा, तेवढं आहे.
किती देऊ गाई?
जो चवीने खाणार त्याला देव देणार.
किती देऊ? 100 ग्रॅम देऊ?
असं आहे. 100 कसे भेटत?
तुझा आज काटाच घेऊन आली बाबा इथं.
आज आओ माहिती.
मस्त, आज गर्दी खूप नाही?
आपल्या सगळे शेव संपले, इथंच मोजते अहो.
हो का?
आता सगळा मसाला संपला, बरण्यातलाच वापरणं चाललाय. बस की. Thank you.